Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 104वी जयंती कोपरगाव शहरात मोठ्या उत्साहात पार पडली आहे. जयंतीनिमित्त लहुजी वस्ताद युवा फाउंडेशनच्या वतीनं कोपरगाव शहरामधील सुभाषनगर, धारणगाव रोड या भागामधनं भव्य अशी रथयात्रा काढण्यात आली. यावेळी कोपरगाव शहरामधील आणि तालुक्यातील युवा मातंग समाज बांधव मोठ्या संख्येनं मिरवणुकीमध्ये सहभागी झाले होते. महिला आणि युवांनी सदर मिरवणुकीमध्ये नाचण्याचा मनमुराद असा आनंद घेतलाय. अतिशय उत्साहाच्या आणि आनंदाच्या वातावरणात मिरवणूक काढण्यात आली. सदर मिरवणूक ही सुभाषनगर इथून निघून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकाजवळ येऊन संपन्न झाली आहे. यावेळी लहुजी वस्ताद युवा फाउंडेशनचे संस्थापक योगेश शेलार, अध्यक्ष राहुल गायकवाड, उत्सव कमिटी अध्यक्ष लक्ष्मण आवारे तसेच उपाध्यक्ष सुमित तुपसुंदर, संदीप गायकवाड आणि फाउंडेशनचे पदाधिकारी आणि सदस्य तसेच कार्यकर्त्यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे पूर्णकृती स्मारकाला पुष्पहार घालून मिरवणुकीची सांगता केली आहे. सदरच्या मिरवणुकीसाठी रवी शेलार, अनिल जाधव, अविनाश शिंदे, अनिल रणवरे तसेच अजय उशिरे, रवी शिंदे, साई आवारे, मनोज शिरसाट, सचिन खलसे, सोनू आवारे, तुषार गोतीश तसेच मच्छिंद्र शिरसाट, दिनेश भालेराव, राज भालेराव आदींनी परिश्रम घेतलेत. स्वप्नील कोपरे, सी 24 तास, कोपरगाव.